भारत असो किंवा जगातला कोणताही कोपरा, I love मोहम्मदचे पाठीराखे उपद्रवी काम करायचं कधीही सोडणार नाहीत. मोहम्मद प्रेमींचा आजचा कारनामा आहे महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरमधला. अहिल्यानगरच्या कोटला भागात सोमवारी सकाळी हे शांतीदूत रस्त्यावर आले आणि त्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. कारण काय, तर म्हणे कुणीतरी अज्ञाताने यांच्या धर्मगुरूचं नाव रस्त्यावर लिहून त्याची विटंबना केली. चला, क्षणभरासाठी हे मान्य करूया की असा दुर्दैवी प्रकार घडला असेल. मग याचे पुरावे तुम्ही पोलिसांना का दिले नाहीत? की नेहमीप्रमाणे साप साप म्हणून जमीन बडवण्याचा हा प्रयत्न होता? अफवा पसरवून इथे राडा घालायचा तुमचाच हा प्लान नसेल हे कशावरून? धार्मिक भावना दुखावल्याचं सांगत मोठा जमाव बोलवायचा, वातावरण दूषित करायचं आणि त्याआडून एखादी छोटी मोठी दंगल करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करायचा. परंतु पोलिसांनी शांतिदूतांचा हा प्रयत्न वेळेत हाणून पाडला. रस्ता अडवून वाहतूक कोंडी करणाऱ्या या मंडळींची चांगलीच धुलाई झाली. कुठलंही गैरकृत्य झालं असेल तर त्याविरोधात दाद मागण्यासाठी संविधानिक मार्ग उपलब्ध आहेत, परंतु त्यांना फक्त शरियाचा कायदा मान्य आहे. म्हणून जेव्हा जमेल तेव्हा ही मंडळी तो कायदा लागू करण्यासाठी असे प्रयत्न करत राहतात. परंतु ते विसरतात की हा महाराष्ट्र आहे आणि इथले पोलीस बातचीत वगैरे करत नाहीत, ते थेट तुमचे पार्श्वभाग सुजवून ठेवतात.